दैनिक तरुण भारतचा दिवाळी अंक म्हणजे वाचनप्रेमींसाठीचा खरा वाङ्मयीन फराळ. या वर्षीचा दिवाळी अंक चोखंदळ वाचकांसाठी आनंद द्विगुणित करणारा ठरणार आहे. यात आहेत सुमारे 19 दर्जेदार कथा. या कथांमध्ये प्रस्थापित लेखकांसोबतच उदयोन्मुख लेखक लेखकांची लेखणीही आपल्याला अनुभवता येईल. मराठी साहित्य विश्वात नावाजलेल्या लेखकांची मांदियाळी आणि नवे साहित्यिक यांचं हे सुरेख मिश्रण वाचकांना नक्कीच भावेल. कविता रसिकांसाठी अंकात तब्बल 40 आशयघन कविता समाविष्ट करण्यात आल्या आहेत. प्रस्थापित आणि नवोदित कवींना व्यासपीठ देण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो. यंदाही तो ठामपणे जपला आहे. तरुण भारतने नेहमीच वेगळ्या आणि वैचारिक विषयांना प्राधान्य दिलं असून यंदाच्या अंकात 5 ते 6 अभ्यासपूर्ण लेख देखील आहेत. वाचकांची भविष्यातील उत्सुकता लक्षात घेऊन ज्येष्ठ ज्योतिषी प्रशांत अर्जुन वाडकर यांचं वार्षिक राशी भविष्यही या अंकात आहे. यंदा संपूर्ण दिवाळी अंक 272 पानांचा असून तो संपूर्ण रंगीत आणि ग्लेज पेपरवर प्रकाशित करण्यात आला आहे. अशा दर्जेदार साहित्य संपन्न अंकाची किंमत केवळ रुपये 150 इतकी माफक ठेवण्यात आली आहे. आपल्या जवळच्या विक्रेत्यांकडून किंवा प्रतिनिधींकडून तात्काळ अंकांची नोंदणी करून घ्या. अधिक माहितीसाठी आणि ऑनलाईन बुकिंगसाठी www.tarunbharat.com या वेबसाईटला नक्की भेट द्या.